एक आनंदाची आणि खूप अभिमानाची बाब नांदेडमध्ये मला बघायला मिळाली की या दोन्ही बहिणी IITला पात्र झालेल्या आहेत आणि यांनी ज्या पद्धतीने आकांक्षा आणि अनुष्का, आकांक्षा ही मुंबईला IITला या ठिकाणी तिने प्रवेश घेतला आणि अनुष्काने चेन्नईमध्ये या ठिकाणी प्रवेश घेतलेला आहे. ज्या पद्धतीने पालकांनी या दोन्ही मुलींना घडवलं आणि ही मला बघण्याचं या ठिकाणी भाग्य मिळालं. आमचे सहकारी आदरणीय लक्ष्मणराव कुर्डे यांच्या वास्तुशांतीच्या कार्यक्रमानिमित्त मी नांदेडला आलो असता तांबारे सरांची भेट झाली आणि आता मला या ठिकाणी कळलं, ही एवढी मोठी आनंदाची बाब आहे की आपण प्रत्येक जण म्हणतो की आपले मुलं IAS झाले पाहिजे, IPS झाले पाहिजे, IITला लागले पाहिजे आणि ते या ठिकाणी बघायला मिळणं, त्यामुळे मी आज या ठिकाणी या दोघींचा पण सत्कार या ठिकाणी करतो. असेल तर निश्चित सरांशी आपण भेटू शकता. त्यांच्या मॅडम आहेत, यांनी पण या दोघांनी पण एवढं परिश्रम करणं ही खूप मोठी बाब आहे.
आणि विशेष म्हणजे दोन्ही टीचर, दोघं टीचर असतात.
नाही, या सगळ्या बहिणीच कंटाळू आहेत. पहिल्याच
आपण या दोघी पण चांगले आहेत. आणि तुम्ही नाही नाही, नाही, नाही.